जनतेच्याच पैशावर डल्ला मारणारे सरकारी बोके पुन्हा सेवेत का घेतले जातात? महाराष्ट्रात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलेले अधिकारी काही महिन्यातच पुन्हा त्याच खात्यामध्ये शासकीय सेवेत परत येतात आणि पुन्हा तितक्याच बिनधास्तपणे भ्रष्टाचार करतात. मग प्रश्न असा उपस्थित होतो की जर एखादा अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडला गेला तर त्याला पुन्हा खुर्चीत का बसवलं जातं? संबंधित खाते व महाराष्ट्र सरकार अशा अधिकाऱ्यांना निलंबित केल्याचं दाखवून, परंतु या अधिकाऱ्यांसाठी निलंबन म्हणजे शिक्षा नाही तर भ्रष्टाचाराला परवानगी आहे, अशा चर्चा महाराष्ट्रभर होत आहेत. पोलीस विभाग, महसूल विभाग अशा कित्येक ठिकाणी अधिकारी लाच घेताना पकडले गेले. काही तर दोन दोन वेळा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले, तरीही ते सरकारी सेवेत काय करत आहेत? याच भ्रष्ट अधिकाऱ्यांना संबंधित खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद असल्यामुळेच हा सर्व प्रकार होत असल्याचे आरोप सध्या होत आहेत. भ्रष्टाचार थांबवायचा की भ्रष्टाचारालाच बळ द्यायचं? सरकारने आजवर असा कायदा का केला नाही की लाच घेताना पकडलेल्या सरकारी कर्मचाऱ्याची थेट शासकीय नोकरीतून हकालपट्टी केली जाईल? ना खाऊंगा ना खाने दूंगा असा नारा देशाचे पंतप्रधान देतात, पण महाराष्ट्रात वास्तव अगदी उलट आहे. इथं भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेतलं जातं आणि भ्रष्टाचाराची साखळी अधिक मजबूत केले जात आहे का? सामान्य माणूस कर भरून सरकार चालवत असतो, पण त्याचाच पैसा लाचखोरीच्या खिशात जातो. मग नागरिकांचा आक्रोश स्वाभाविक आहे. लाचखोरांना पुन्हा सेवेमध्ये घेणे हा भ्रष्टाचाराला सरकारी मान्यता देण्यासारखं झालं असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे सरकार या प्रकरणावर काही पावलं उचलणार आहे की प्रत्येक वेळीप्रमाणे टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरं देणार आहे, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Ground report, ER News Marathi, Pune.